ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण अठरावं, स्वामी निजधामी चालले, भाग पहिला. आता जायाचे लेणे, जैसे अंगावर आहाच वाणे, तैसे देह धरणे उदास तयाचे. या अवस्थेत स्वामी समाधीवर ठेवायच्या शिळेची वाट पाहत होते. ती आली की लगेच निघायचं. बाकी सर्व सिद्धता झाली होती. स्वामी मधूनच महत्वाची सूचना देत होते. एक दिवस भाऊराव देसाईंना म्हणाले, देह ठेवल्यावर मला सहजासनात लगेच बसवावं, पद्मासनाचा आग्रह नको. सर्व झालं, पण अजून शिळा येत नव्हती. एवढी मोठी एकसंघ शिळा मिळायलाच वेळ लागला. स्वामी कृपेनं ती मिळाली. कोल्हापूर जवळच्या ज्योतिबाच्या डोंगरावर एक वारकरी पाथरवट रात्रंदिवस हातातल्या छिन्नीनं शिळा घडवत होता आणि त्या तालावर मुखानं नाम घेत होता. अखेरीस शिळा आली. आली म्हणजे फार कष्टानं आणावी लागली. मुसळधार पावसाचे दिवस, कोकणातला चढ उतार, अरुंद ओबडधोबड वाट, सगळंच प्रतिकूल. पण केवळ स्वामींच्याच आशीर्वादानं अनेक कष्टकऱ्यांच्या आणि स्वामी भक्तांच्या प्रयत्नांना यश आलं. दीड टन वजनाची ही प्रचंड शिळा समाधी गुंफेपर्यंत आली. शिळा होती मोठी सुंदर, काळी कुळकुळीत आणि रेखीव. तिच्या हृदयावर ओंकार शोभत होता. किंचित आघात केला की मधुर नाद निघत होता. नादब्रह्मात रंगणारी आणि ओंकारात रमणारी ही देखणी शिळा मोठी भाग्याची, कारण ती सुभगा एका परमहंसाच्या मस्तकावर छत्र धारण करणार होती. त्याच्या सान्निध्यात अनंत काळ आनंदात राहणार होती. शिळा भाग्याची, पण ती आली आणि भक्तांच्या हृदयात दुःखाची कळ निघाली, कारण तिचं आगमन म्हणजे जणू सद्गुरु विरहाची नांदीच. ती मूळ घेऊन आली तो दिवस होता गुरुपौर्णिमेचा, दिनांक चार सात चौऱ्याहत्तरचा. आता माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे, स्वामींनी शांतपणानं सांगितलं. ऐकणारे मात्र बेचैन झाले. त्यांनी भराभर सर्वत्र दूरध्वनी केले, तारा केल्या, माणसं धाडली. मागे पासष्ट साली बलिप्रतिपदेच्या दिवशी स्वामी अत्यवस्थ झाले होते, तेव्हा त्यांनी अशीच निर्वानिरव केली होती. डॉक्टर मिराशींना सांप्रदायिक अशी सूचनाही देऊन ठेवली होती. कुणी इथं आलं तर त्याला विभूती लावावी आणि सोहम प्रक्रिया सांगावी. आणखी एक महत्वाची गोष्ट आवर्जून सांगितली होती. म्हणाले, पलीकडच्या हरिजनांच्या वस्तीतलं कुणी आलं आणि त्याच्या हातून अंत्यविधी झाला तरी चालेल. भक्तमंडळींना ते थोडं अनपेक्षित वाटलं, पण जीवनमुक्ताला सारं सारखंच. चर्मकार असो की ब्रह्मकुमार असो, त्यांच्या लेखी एकच. भक्तांच्या सुदैवानं ती वेळ निभावली होती. वेदपुरुष आणि काळपुरुष यांच्या लढाईत वेदपुरुषाचा विजय झाला होता. पण आज वेदपुरुष आपणहून काळपुरुषाच्या भेटीला निघाला आहे. जीवननाट्याचा अखेरचा अंक संपला. आईनं दिलेलं काम पूर्ण झालं म्हणून निजधामी परततो आहे.
अठ्ठावीस जुलैला गावोगाव असे संदेश गेले आणि माणसं पाखरासारखी भराभर येऊन उतरली. आई सद्गुरू माऊली असा टाहो फोडत धावत आली. लहान मुलासारखी मुसमुसत आली. कारण लौकिक अर्थानं अशक्त आणि कृश दिसणाऱ्या पावसच्या या प्रेममूर्तीनं आपल्या कोमल करांगुलीचा स्पर्श करून अनेकांना अपार जीवनशक्ती दिली होती. आपल्या मंद मधुर स्मितानं दुःखाचे डोंगर मातीच्या ढेकळासारखे विरघळून टाकले होते. हळूवार असा एखादाच शब्द, पण त्या संजीवन वाणीनं पार्थिवाला घट्ट धरून राहिलेल्या जड जीवांना सचेतन केलं होतं. करुणेनं भरलेल्या एखाद्याच दृष्टिक्षेपानं काही भाग्यवंतांना योगारूढ केलं होतं. नाथ संप्रदायातल्या या समर्थ नाथराजानं अनाथांना सनाथ केलं होतं. प्रेमगंगा अशी अविरत वाहत होती, तृषार्तांना तृप्त करीत होती. जो जे वांछील ते त्याला देत होती. स्वामींचे नेत्र आता पैलतीरी लागले होते. अवस्था लावून गेलेल्या प्राणप्रियाच्या दर्शनाला आसावले होते. इहलोकी काही उरलं नव्हतं. प्रियजनांची आणि सांप्रदायिक कन्यापुत्रांची भेट घ्यायची आणि निघायचं. स्वामींना वहिनींची आठवण झाली. सूर्य मावळतीवर टेकला तरी अजून हे येत कसे नाही? वहिनी मुंबईहून निघाल्या होत्या. स्वामींना आठवण झाली त्याच वेळी त्याही स्वामींचं चिंतन करत होत्या. प्रवासात त्यांना आप्पांशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. किती रूप, किती दृश्य, किती घटना, किती संवाद. मंगळागौरीसाठी पत्री फुलं गोळा करून आणणारे आप्पा, पैजेनं गरे खाणारे आप्पा, रहाटावर बसून पाणी लाटता लाटता गाणे गुणगुणणारे आप्पा, मुलात मूल होऊन थट्टा मस्करी करणारे मिश्किल आप्पा, स्वावलंबन आश्रमातल्या मुलांना शिकवणारे खादीधारी आप्पा, चरखा चालवणारे, मागावर विणणारे, मेळ्यात काम करणारे आणि आवेशानं भाषण देणारे आप्पा, आणि ज्ञानेश्वरीवर प्रवचन करणारे, अभंग ज्ञानेश्वरी लिहिणारे, तासन तास डोळे मिटून बसणारे आप्पा. रूप वेगळी पण सर्वांच्या अंतर्यामीचा धागा एकच आहे, प्रेम, निवांत प्रेम, निर्मळ प्रेम. स्वतःला मिळणारा आनंद आपल्या वहिनीलाही मिळावा म्हणून बाबा महाराजांच्याकडे आपल्याला आवर्जून घेऊन गेले होते. महाराज म्हणाले, ब्रह्मसत्राच्या गडबडीत नको, हिला आधीच्या एकादशीला घेऊन ये. आपल्यापेक्षा आप्पांनाच जास्त काळजी. पहाटे सुटून पाद्यपूजेची सगळी तयारी स्वतः केली मी आणि मला तिकडे घेऊन गेले. महाराजांनी अनुग्रह दिला. मग म्हणाले, संसारी आहे पण ठेणगी टाकून ठेवली आहे, केव्हा तरी प्रज्वलित होईल, विझणार नाही. महाराजांचं म्हणणं अगदी खरं ठरलं. आपल्याला या संसाराच्या रामरागाड्यात ही बाजू जमलीच नाही. तिकडचा सगळा मक्ता आपण या दोघा भावांना दिला. दोघे सारखे सदा भजनात रंगलेले, अजातशत्रू. म्हणून तर नाना मामांजींनी आपल्या या भाच्यांची नावं बदलली होती. यांना म्हणायचे रंगनाथ स्वामी आणि आप्पांना म्हणायचे रामदास स्वामी. आप्पांचं हे सोहम आपल्याला अगदीच साधलं नाही. त्यामुळं अलीकडे आप्पांचं बोलणं देखील कळेनासं झालंय. मी तळच्या पायरीवर आणि ते वरच्या पायरीवर. मागच्या उन्हाळ्यातलीच गोष्ट. मला म्हणाले, संसार सोडून दे आता.
मला वाटलं उतारवय झालंय म्हणून घरातली कामं करू नकोस, विश्रांती घे असं म्हणतायत. म्हणून मी त्या अर्थानं उत्तर दिलं की सुना करतात हो सगळं, मी आपली होईल तेवढंच करते. आप्पा हसले. बाकी हसतील नाही तर काय करतील म्हणा. मग हळूच म्हणाले, काम करावं पण संसारात गुरफटू नये. बाबांनी सांगितला तसा थोडा थोडा अभ्यास करावा. आपण मानेनच हो म्हटलं, पण आपल्याला ज्या त्या संसाराचीच आवड आहे त्याला काय करणार. आप्पांनी सुद्धा प्रपंच केला असता तर फार चांगला केला असता. अगदी बायकांसारखी बारीक सारीक माहिती आहे त्यांना. आम्हाला सुट्टीत घरी बोलावतात ना, तेव्हा मीठ मोहरीपासून तो दंतमंजनापर्यंत सगळ्या वस्तू आणवून ठेवतात. भारी प्रेम आहे आमच्यावर. परत निघताना पुन्हा न बोलता तिकीट काढून द्यायचे. सगळं जाणून आपणहून करायचा स्वभाव आहे. नातं आहे धीराचं, पण माया म्हणाल तर पोटच्या मुलासारखी आहे, पाठच्या भावासारखी आहे. प्रवास संपला आणि पावस गाव आलं. त्यावेळी तीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरची दुपार झाली होती. चार वाजले होते. देसायांच्या अंगणातूनच वहिनीने स्वामींच्या खोलीकडे पाहिलं. सुनेला म्हणाल्या, आज जाऊन भेटता येतं की नाही देव जाणे. आपण आपलं स्नान करायचं आणि ओटीवर येऊन बसायचं. पण वहिनी पायावर पाणी घेत होत्या तेवढ्यात खोलीतला मुलगा धावत आला. म्हणाला, स्वामींनी बोलावलंय, चला. आले हो असं म्हणून पाय धुवू लागल्या. तो दुसरं बोलावणं आलं आणि त्याच्या मागोमाग तिसरा निरोप आला, लवकर चला, आप्पा बोलावतायत. मग वहिनी आपल्या सुनेला घेऊन तशाच खोलीत गेल्या. या अकल्पित तातडीच्या बोलावण्यानं वहिनी अगदी गोंधळून गेल्या. काय बोलावं, काय विचारावं हे काहीच कळेनासं झालं. स्वामींनी त्यांना पलंगाजवळ बोलावलं. खोल आवाजात म्हणाले, उशीर झाला. नाही, गाडी वेळेवर आली, कुठं खोळंबा नाही झाला. पुन्हा तेच झालं, दोन पातळ्यांवरून संवाद कसा होणार? स्वामींनी मग स्पष्टच म्हटलं, तुला यायला उशीर झाला. पुन्हा जरा थांबून म्हणाले, सारखी वाट पाहतोय. बोलता बोलताच हाताची दोन बोटं उंचावीत खुणेनं सुचवलं, दोन दिवस वाट पाहतोय. वहिनी गलबलून गेल्या. कळल्याबरोबर लगेच निघाल्या तरी असा उशीर झाला. आप्पांना त्रास झाला. स्वामींनी त्यांना आणखी जवळ बोलावलं. खुणेनं सुचवलं, डोळ्यांवरची पट्टी काढ. वहिनींनी हलक्या हातानं डोळ्यांवरची पांढरी तलम घडी बाजूला केली. मागे उन्हाळ्यात स्वामी त्यांना म्हणाले होते, डोळ्यांची आग होते, उजेडाची तिरीप सोसवत नाही. मग थंड पाण्याची नाहीतर गुलाब पाण्याची पट्टी ठेवावी. वहिनींनी असं म्हणताच आप्पांनी लगेच त्यांच्याच हातून पट्टी घालून घेतली होती आणि आज तिलाच काढायला सांगितली. जणू दुसऱ्या कोणी काढलीच नसती. त्यांच्या या बाल स्वभावाचं वहिनींना हसू आलं. त्या मनात म्हणाल्या, लोक काही म्हणत, आप्पांना सिद्ध म्हणत, संत म्हणत की परमहंस म्हणत, आपल्याला मात्र आपल्या बरोबरीनं काम करणारे, खेळीमेळीनं वागणारे पूर्वीचेच आप्पा वाटतात.
जीवनमुक्ताची हीच तर गंमत आहे. परमहंसाचा लीला लाघव आहे. तो म्हणजे केवळ आरसा, त्यात बघणाऱ्याला आपलं स्वतःच प्रतिबिंब दिसतं. त्यात राधा समोर आली की तो श्यामसुंदर होतो, कृष्णा आली की बंधू होतो, यशोदा आली की कान्हा होतो, अर्जुन आला की सखा होतो आणि कंस आला की कंसारी होतो. स्वामी खरं म्हणजे यावेळी उजेडी उजेड होऊन राहिले होते. पिंडातल्या पंचमहाभूतांपैकी पृथ्वीतत्व आणि आपतत्व यांचा जवळजवळ निरास करून त्यांचा ग्रास घेऊन केवळ तेजोमय झाले होते, प्रकाशित झाले होते. का रत्नाचे दळवाडे तैसे सबाह्य चौखडे, आत बाहेरी एके पाडे सूर्य जैसा. अशी अवस्था प्राप्त झालेली असूनही या वहिनीला लहान मुलासारखं म्हणत होते, उजेडाची तिरीप सोसत नाही ग. वहिनीही आपल्या या धाकट्या धीराकडं वत्सलतेनं पाहत होत्या. पाहता पाहताच त्यांचे डोळे मायेनं पाझरू लागले. त्यांना वाटलं, किती थकलेत आप्पा, अंथरुणावर आहेत की नाही ते कळत देखील नाही. किती वर्ष सोसता आहेत हा देहभोग. स्वामींनाही नेमकी ती आषाढीची काळ रात्र आठवली. त्यावेळी वहिनीनं केलेली शुश्रूषा आठवली. त्यांनी हात किंचित पुढं केलं. वहिनींनी त्यांचा भाव ओळखला आणि आप्पा आप्पा असं दाटल्या गळ्यानं म्हणत त्यांच्या अंगावरून अतीव मायेनं हात फिरवला. हलकेच थोपटलं. शब्दांना जे सांगता येत नव्हतं ते या स्पर्शानं सांगितलं. कदाचित कदाचित हा स्पर्शाचा धागा पुढचा जन्मी भेट घडतील, पण या जन्मीची ही भेट अखेरचीच अखेरचीच. संध्याकाळी पाचच्या सुमाराला स्वामींनी अमलानंदांना आत बोलावलं. स्वामींनी आपला उजवा हात नाभीपासून वर मस्तकापर्यंत नेला आणि तिथंच थांबवला. अमलानंद उमजले. आता सहस्रदळी लक्ष ठेवून राहायचं. स्वामींची योग प्रक्रियाही त्यांनी ओळखली. मनातल्या मनात स्वामींची प्रार्थना करीत म्हणाले, आप्पा, मला तुमच्या शरणाशिवाय काही नको. या देहाकडून यापुढे जे जे घडेल ते ते तुमचंच असेल, त्यात माझं काही नाही. अमलानंद प्रणाम करून माघारी आले.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.